आज खूप धक्कादायक घटना अशी घडलेली आहे अंबाजोगाई शहरामध्ये. बघा, आता बीड पहिलंच बीडमध्ये मराठा आणि वंजारी असा वाद हा काही दिवसापासून पाहायला मिळतो आणि सध्या संतोष देशमुख या नवतरुण सरपंचाची हत्या झाली आणि त्यामध्येही काही आरोपी आहेत ते वंजारी होते. आता या ठिकाणी मी ही गोष्ट काय बोलतो, कारण कुठल्याही गुन्हेगाराला जात वगैरे नसते, पण जे गोष्टीची अपेक्षा पूर्ण महाराष्ट्रानं कधीच केली नव्हती की एक समाज, महाराष्ट्रामधील दोन प्रमुख समाज म्हणा किंवा एक मोठ्या प्रमाणामध्ये दोन्हीही समाज कष्टाळू आहेत, आतापर्यंत एकमेकाच्या सहवासामध्ये प्रेमानं नांदायचे, पण एक अशी धक्कादायक घटना आज घडलेली आहे. बघा, होतं असं की एक जो कोटक महिंद्रा बँकेचा रिकव्हरी एजंट असतो साठे नावाचा, तो रिकव्हरीसाठी अनिकेत या नावाच्या एका इसमाच्या गावात जातो रिकव्हरीसाठी. मग त्या ठिकाणी त्याला हॉटेलमध्ये बोलवतात, नाव विचारतात. साठे आडनाव सांगितल्या सांगितल्या त्या व्यक्तीला आंध्रे तो कोयता त्या तोडून पाठीमागे गाडून टाका, गाडून टाका, कोणी विचारणार नाही याला, असं बोलून त्या व्यक्तीला मारहाण होते. हा त्यांचा हत्येचा कट होता तो असं तो स्वतः व्यक्ती बोलत आहे आणि या विषयावरती FIR पण दाखल झालाय. तो विषय वेगळा आहे, पण ह्या गोष्टी महाराष्ट्राला अपेक्षित नाहीत. तर महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला किंवा महाराष्ट्राच्या समाजहिताला ही हानिकारक गोष्टी आहेत. या गोष्टीचं कोणीही समर्थन करू नये. आणि अशा गोष्टी आहेत, या गोष्टी जर आपण तर जातीमध्ये अडकून जर ह्या गोष्टी करायला लागलो तर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये धोका हा परकीयापासून नसणार आहे, धोका हा आपल्यापासूनच आपल्याला आहे. यामध्ये परकीय येतील करतील याचा विषयच नाही, कारण आपलेच आपल्याला संपवत आहेत, स्वतः आपणच एकमेकासोबत भांडत आहे, लढाई करत आहे. त्यामुळे थोडंसं डोकं शांत ठेवून विचार करा. अशा गोष्टी महाराष्ट्राला अपेक्षित आहेत आणि हे महाराष्ट्र नाही, हा पूर्ण महाराष्ट्राचा बिहार होतोय. बघा, तो एक व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला समजून जाईल की प्रकरण काय आहे आणि हे प्रकरण यानंतर महाराष्ट्रामध्ये व्हायला नको आहे, ही अपेक्षा नाही महाराष्ट्राला, लोकांकडनं, समाजाकडनं. पहा एक वेळेस.
पुन्हा संतोष देशमुख होता होता वाचला आहे. ही घटना परळीतील धर्मपुरी येथील आहे. मंडळी, पुन्हा बीड जिल्ह्यात एक प्रकार होता होता वाचला आहे. मंडळी, आम्ही तुम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ही बातमी देत आहोत. मंडळी, परळीत आणि बीड जिल्ह्यात नेमकं घडतंय काय? एक तरुण बँकेचे लोन पास करण्यासाठी गेला असता त्याची जात विचारली गेली आणि तो मराठा या जातीचा आहे म्हटल्यानंतर त्याला रॉडने आणि इतर अवजारांनी मारल्याचं सांगितलं जात आहे आणि तो तरुण कसाबसा वाचत पळाला आहे. त्या तरुणामागं काही लोक पळत होते आणि हा तरुण कसा तरी बचाव करत बीड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला आणि त्यांनी एक गुन्हा गंभीर दाखल केला आहे. मंडळी, ह्या तरुणाचा नंतर व्हिडिओ देखील आला आहे आणि हा प्रकार सर्व घडला तो बीड जिल्ह्यामध्ये घडला आहे. तर मंडळी, बीड जिल्ह्याचा हा जातीवाद कधी संपणार, तर याचं काय कारण आहे आपण पुढे पाहणार आहोत. तर मंडळी, एकदा हा सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि काय घडलं होतं ते तुम्हीच पहा.
माझं नाव नितीन भारत साठे, राहणार बोरखेड, तालुका जिल्हा बीड. मी कोटक बँकेत रिकव्हरी एजन्सी म्हणून रिकव्हरीला काम करतो. रिकव्हरीचं बघतो सगळं, बीड जिल्हा ऑल. बीड जिल्हा बघत असल्यावर माझ्या मॅनेजरनी एक कस्टमर होता धर्मापुरी गावात. मग धर्मापुरीला मी माझा कस्टमर होता, तर आम्ही 2-3 वेळेस मी माझे बॉस गेलो तिथं. गेल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, तिथून काय आम्हाला रिस्पॉन्सच नाही आला. रिस्पॉन्स नाही आला तर नंतर काय झालं, बॉस 1 तारखेला म्हणले, नितीन अरे ते कस्टमरचं काय प्रॉब्लेम आहे का काय आहे, तेवढं जाऊन तरी बघ ना बाबा, मेडिकल हे काही. तर म्हणलं जातो सर, उद्या परवा दिवशी जातो. रविवार आला, हे आलं, मी 6 तारखेला सकाळी तिकडं गेलो. गेल्याच्या नंतर तिकडं म्हणलं आता चला म्हणलं जाता येईल. 6 तारखेला धर्मापुरी गावात गेलो. धर्मापुरी गावात गेलो, धर्मापुरीच्या हॉटेलवर गेलो. म्हणलं त्या मॅनेजरला विचारलं, अनिकेत सर आहेत का रे? ते म्हणला नाही, अनिकेत सर बाहेर गेलेले आहेत. म्हणलं कुठे गेलेले आहेत? ते म्हणला माहीत नाही. बरं बरं. मी तिकडं मागं त्यांच्या घरी गेलो. घरी गेलो, तिथं विचारलं अनिकेत सर आहेत का? नाही म्हणले. तुम्ही कोण आहेत? म्हणलं कोटक बँकेतून आलेलो आहे. तर ठीक आहे म्हणल्या, फोन लावते. मग फोन लावते म्हणल्यानंतर मी तिथं फोन लावला त्यांनी. मी 100-200 मीटरवर त्यांच्यापासून 100 फुटावर किंवा 200 फुटावर लांब असं असंच बाहेर उभा राहिलेलो त्यांच्या गेटपाशी. मग त्यांनी फोन लावला, आतूनच त्यांनी सांगितलं ते आंबेजोगाईला येतं, ते घरी नाही येतं, ते 4 वाजता येतो म्हणले. तर मी म्हणलं ताई मला आंबेजोगाईला जायचं आहे, मग आंबेजोगाईला त्यांची माझी भेट झाली तर चांगलं होईल, किंवा मोबाईल नंबर द्या, मी त्यांना भेटतो. त्यांचा मोबाईल सुरू बंद आहे. ते म्हणलं ठीक आहे, माझ्याकडे मोबाईल नंबर नाही आहे, तुम्हाला 4 वाजता तुम्हाला हॉटेलवर भेटतील ते 4-5 वाजता. तर मग मी हॉटेलकडे निघालो तिकडं पलीकडं. तर हॉटेल त्यांच्या समोरच आहे ना. मग हॉटेलकडे निघाल्याच्या नंतर हॉटेलवर तिकडून हॉटेलकडून 2 पोरं आले. म्हणले तुला अनिकेत साहेबांनी बोलवलं आहे. मग म्हणलं कुठं येतं? म्हणलं हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये की नेलं त्यांनी मला. नेल्याच्या नंतर हॉटेलमध्ये आतमध्ये मी पुढं गाडी लावली, आतमध्ये गेलो. गेल्याच्या नंतर पहिल्यांदा विचारलं त्यांनी, कुठला आहेस? म्हणलं आंबेजोगाईचा आहे. आंबेजोगाईचा आहे म्हणल्यावर म्हणले, आंबेजोगाईचा आहे म्हणल्यावर म्हणले नाव काय आहे? म्हणलं नितीन साठे. नितीन साठे म्हणल्याच्या नंतर मला म्हणले कुणाचा आहेस? म्हणलं भारत साठेचा.
भारतसाठी तसं नाही, कोणाचा आहेस? म्हणलो मराठ्याचा. जसं मराठ्याचा म्हणलो तसं त्यांनी मला इतकं मारायला सुरू केलं. मी म्हणतोय नाही साहेब सोडा मला, वंजाऱ्याचा आहे मी साहेब, नाही हो नाही हो, मारू नका हो साहेब. मी रडायला लागलो मोठ्या मोठ्याने, मोठ्या मोठ्याने रडायला लागलो तरी ते मारीतच राहिले. म्हणले ह्याला तोड, मागं मागं तोडून पुरून टाका, काय नाही ह्याचं नामनिशाण मिटवा म्हणले. आणि आतून कोयता आण, कोयता आणायला एक जण आला गेला, तिघं तिघं ते होते, चौघं जण टोटल. हे बाकीचे तिघं अनोळखी मला माहीत नव्हते कोण आहे ती, चाना अनिकेत एक, असे चौघं जण होते. मग एक जण कोयता आणायला गेला, एकाने काय केलं मला लात मारली, असाच मी दरवाज्यावर पडलो. दरवाजाकडे पडलो असाच मी तिथून पळ काढला. पळ काढल्याच्या नंतर मी गाडीवर बसलो, लगेच मग गाडी फास्ट आंबेजोगाईपर्यंत नेली. माझा फोन सुरू होता. आंबेजोगाईपाशी आल्यावर ते भगवान बाबा चौकात मला दोनदा तीनदा दाबण्याचा प्रयत्न केला, अंगावर घालण्याचा गाडी प्रयत्न केला. मला माझा मित्र म्हणला, फोन सुरूच होता मित्राला, मित्र म्हणला नितीन तू काय कर, मधून गाडी घाल, बायपासनी जाऊ नको म्हणला, ह्यांचा गेम आहे. मग तो बी परळीचाच मित्र होता, त्याला मी बोलत होतो. त्यांनी मला बायपासनी आतमधून गाडी घालायला लावली, बायपासनी जाऊ नको. मी तसाच आतमध्ये वळालो तर ती बायपासला गेलेली गाडी आतमध्ये मला येताना दिसली. त्याला म्हणलं अरे आतमध्येच यायला लागली. मी त्याचा फोन खाली ठेवला, पळत दीपक शिंदेच्या ऑफिसला गेलो. दीपक शिंदेच्या ऑफिसला देवीपाशी गेल्याच्या नंतर त्यांनी मला, दीपक शिंदेनी मला आधार आसरा दिला, म्हणले भिवू नको, मी आहे इथं आंबेजोगाईमध्ये, चल म्हणले कुठं कोण इथं आंबेजोगाई माझा इला काही टेन्शन घेऊ नको. त्यांनी मला अर्धा तास बसवून ठेवलं तिथं, निवांत शांत केलं थोडं. आणि तिथून पुढं त्यांनी माझे लाईव्ह लोकेशन घेतले. मी मांजर सुंब्याला आलो. माझे बॉस लोक तर वरचं संभाजीनगरहून ह्याच्याहून सगळे SP ऑफिसला आले. SP ऑफिसला आल्याच्या नंतर मला तिथं मला बोलविलं. SP ऑफिसला गेलो. SP ऑफिसला सगळा घडलेला प्रकार सांगितला. प्रकार सांगितल्याच्या नंतर असं असं झालं आहे. तर SP साहेब म्हणले तुम्ही परळीला जा, मेडिकलचा हे दिलं त्यांनी, मेडिकल सरकारी दवाखान्यात जा म्हणले तुम्ही, आणि मी सरकारी दवाखान्यात जाऊन मेडिकल करा. मेडिकल केलं, म्हणले तुम्ही आता काय करा परळीला जा आणि केस द्या. म्हणलं मी साहेब परळीला केस देऊ शकत नाही.
मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण लोकांना माहिती मिळाली पाहिजे. आणि या जे प्रकरण आहे ते प्रकरण खरंच कृपया करून करू नका, कारण हे तुमच्या हिताला पण चांगलं नाही. आणि एक सामाजिक बांधिलकी आहे, ती सामाजिक बांधिलकी सुद्धा याच्या माध्यमातून मित्रांनो उघडी पडते आणि आपणच आपले दुश्मन बनत आहोत. त्यामुळे थोडंसं केअरफुल राहा. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, कुठल्याही जातीचा नसतो.